हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. थंडीचे दिवस चालू आहेत, खमंग अशी रेसिपी आपली होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशनद्वारे माझे तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास मिळतील. तर आज आपण बनवणार आहोत पोह्यांचा हलवा बनवणार आहोत, Sweet असा हलवा बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेणार आहोत. तर आपण चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण प्रथम पोहा घेतलेला आहे, तो स्वच्छ असा निवडून घ्यायचा आहे, चाळून घ्यायचं जेणेकरून त्यातली घाण सर्व निघून जाईल. त्यानंतर आपण एक ग्लास पाणी घ्यायचे, वेलची टाकायचे 2 आणि एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये घालून आणि गुळाचा एक अर्धा पाव खडा घालून गॅसवरती आपण तो उकळून घेणार आहोत, त्याचं पाणी करून घेणार आहोत. तर आपण गॅस चालू केलेला आहे, तिथे पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण लगेच इकडे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमच असं भरपूर असं तूप घालून घ्यायचे. तर आपण प्रथम तूप घालून घेतले. आता ड्रायफ्रूट्समध्ये आपण घेतले काजू आणि बदाम, तर हे छान असे रोस्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं कुटूनसुद्धा घ्यायचे. तर हे आपण छान असं रोस्ट तुपावरती केलेलं आहे. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण हे मी ओलं खोबरं होतं ते छान असं खिसून घेतलेलं, तर त्याच तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. इकडून तिकडून ते करून छान असं कुरकुरीतपणा येईपर्यंत परतून घेतलेलं आहे. तर ते एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण लगेच इथे पोहा घालायचा आहे, त्याच कढईमध्ये पोहा घालायचा आहे. पोह्यालासुद्धा इकडून तिकडून परतून घ्यायचं आहे छान असं. आणि त्यानंतर जो आपण गूळ वितळायला ठेवलेला आहे तो गूळ घ्यायचा आहे आणि एका गाळणीच्या साहाय्याने तो गाळूनसुद्धा घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये कधी कधी खडासुद्धा असतो किंवा घाण असते, तर ती आपण एका गाळणीच्या साहाय्याने तो पूर्ण गाळून घ्यायचा आहे. तर पोहेसुद्धा आपले छान असे थोडे रोस्ट झालेले आहेत. तर रोस्ट झाल्यानंतर हे आता पाणी जे आहे गुळाचं ते गाळून घेतोय आपण. तर हे पाणी घातल्यानंतर आपण थोडं चमच्याच्या साहाय्याने हलवून त्याच्यानंतर आपण लगेच 5 मिनिटासाठी प्लेट त्याच्यावरती झाकून देणार आहोत. तर इथे छान असं इकडून तिकडून परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच झाकण टाकून 5 मिनटं वेट करायचे. तर आता 5 मिनटं झालेले आहेत, वेट झालेला आहे आपला. तर इथे पाहू शकता छान असं वाफलून आलेला आहे पोहा आपला, गुळामध्ये छान असं ह्याचं मिलन झालेलं आहे. तर आता ते छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, लगेच खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे आणि जो आपण ड्रायफ्रूट्स बारीक केलेले ते घालून घ्यायचे आहेत आणि वेलची पावडर घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे, इकडून तिकडून ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण अजून एक 5 मिनटं झाकण ठेवून देणार आहोत, जेणेकरून सर्व छान असं वाफलून जाईल. तर पाहू शकता किती छान असं सगळं एकजीव झालेलं आहे आणि छान असं वाफललेलं आहे. तर एवढा स्वादिष्ट आणि खमंग असा हा पोह्यांचा हलवा नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. चॅनेलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि राणी चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करत राहा. Thank you so much all of you.